नाही त्यांना.
आमचं पत्र पण आहे, ते पण शेवटी जोडून द्याल का?
नाही, पत्र पत्र नाही जोडायचं.
आम्ही पाठपुरा नाही. बरं.
ते कसं आहे, आपण त्यांना दाखवलेलं नाही आपण गेल्यावर.
नाही का?
हां, मग ते थोडक्यात त्यांच्या याच्याप्रमाणे राहील.
अडचणींचं थोडं समोर डोळ्याच्या काय नाव
नाही, निवडणूक कशामुळे झाला फायदा तो हां, त्या अडचणी सांगू का?
हो, मग त्या अडचणी हां.
नाही नाही.
रेकॉर्डिंग नाही सुरू.
काही अडचण ते नाही येणार.
नाही, तुमचं चालू झालं का म्हणून आम्ही बोलतोय.
ते नाही येणार, ते नाही ते नाही येणार.
हां. हां.
नाही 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 आपण त्यांना नुसतं ती माहिती द्यायची ना आपल्याला की बुवा निर्वाचन आयोगाने ते कॅन्सल केलेलं आहे म्हणून काय अडचण नाही. चौदा पाच रोजी इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकार आयोग या आयोगामार्फत होऊ घातलेल्या नाशिक आणि कोकण पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आफ्टर व्हॅकेशन म्हणजे सुटीनंतर ती या ठिकाणी घेण्यात यावी असा आदेश निर्वाचन आयोगाने आपल्याला पाठवलेला आहे. त्या अनुषंगाने संघटनेच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून आपले शिक्षक या सुटीच्या कालावधीत मतदानापासून वंचित राहतात आणि बऱ्याचशा प्रमाणात सुटीचा आनंद घेण्यासाठी बरेचसे शिक्षक मतदार बंधू या पर्यटक म्हणून बाहेर गेलेले असतात. त्याचा आपल्या मतदानावर परिणाम होऊ नये म्हणून आपण एक अपील दाखल केलेली होती आणि त्या अपिलाच्या आधारावर आपल्याला न्याय मिळालेला आहे आणि इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून इलेक्शन जे आहे आपलं कोकण पदवीधर आणि नाशिक पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात आलेली आहे असा अध्यादेश आणि असं पत्रसुद्धा आयोगाने आज आपल्याला पाठवलेलं आहे. ते सर्वेदूर आज प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून मी आयोगाचं या प्रसंगी आपलं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल, कारण आपल्या शिक्षकांवर जो काही मतदानाचा वंचित राहण्याचा बोजा पडणार होता तो या माध्यमातून सुटलेला आहे आणि त्यात त्यातल्या त्यातल्या त्यात ही धावपळीची निवडणूक असल्याकारणाने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला जो काही या आयोगाने निर्णय घेऊन जो काही निर्णय घेतला तो निश्चितच आपल्या या मतदारांसाठी उपयोगाचा असेल असं मला वाटतं. म्हणून मी पुनश्च आपलं सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मतदारांना मतदारांनाही सांगेल की आपण याचा फायदा घेऊन जास्तीत जास्त संख्येने आपल्या या शिक्षक मतदारसंघामध्ये मतदान करावं अशी आपल्याला या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.